नमस्कार. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून आतापर्यंत अनेकांची लग्न जमली. खरोखर जमली का? कोणाचे जमले? तर आपल्यासमोर एक पालक आलेले आहे, त्यांच्याच मुलीचं लग्न जमलेलं आहे. लग्न मला वाटतं लग्न जमून किती वर्ष झाले साहेब?
3-4 वर्ष.
4 वर्ष झाले. बरं, कसं वाटलं आपलं कार्य तुम्हाला आतापर्यंतचा?
नाही, छान आहे, छान आहे.
हां, चांगला जावई भेटला तुम्हाला मनाजोगा?
व्यवस्थित व्यवस्थित. हो, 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 एकदम एकदम.
हां, बरं, मग आज तुम्ही कशासाठी आले?
मुलासाठी आलो, मुलाला.
मुलासाठी आले. बरं बरं, काय अपेक्षा आहे? काय करतो मुलगा? काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मुलगा MBA झालेला आहे, सिंहगड कॉलेज, पुणे.
हां, म्हणजे काय करून MBA केलं त्यांना?
इंजिनिअरिंग करून. हां, सिव्हिल.
इंजिनिअरिंग करून त्यानं MBA केलं.
हां, हां.
हां, आणि पुण्याला आहे जॉबला.
आणि पुण्याला आहे आता सध्या.
बरं बरं, इथं काय तुमची स्थावर मालमत्ता?
इथं सिडकोचं 3 मजली घर आहे. एक हां, एक प्लॉट आहे.
3 मजली घर आहे, एक प्लॉट पण आहे.
हां,
बरं बरं, सिडको कुठं, रामनगरला का?
रामनगरला.
बरं, आणि प्लॉट कुठं आला?
प्लॉट केम्ब्रिज शाळेच्या समोर.
हां, तिथं किती प्लॉट तो?
1100 स्क्वेअर.
1100 स्क्वेअर फूट प्लॉट घेतला. बरं बरं, किती मुलं मुली तुम्हाला?
2 मुली, 1 मुलगा.
2 मुली 1 मुलगा. आणि मुलीची, दोन्ही मुलीचे लग्न झाले.
मुलीचे लग्न झालेले आहे.
मोठी मुलगी कुठं दिली?
हे शिवराई.
शिवराईला. आणि लहानी?
पहिले लहानी याला नारळा.
पारळा.
पाराळा, पाराळा.
पारळा.
हां.
हां, तुमच्या मुलीचं गाव विसरले, पण आमच्या शेजारचे आहे ते आमचे <laughs> पाहुण्याचे पारळा, ते इथंच राहते, त्याच्यामुळे गावाकडे काही जास्त संपर्क नाही तुमचा.
पाराळा, पाराळा. हां, हां.
हां, बरं बरं. तर आता काय अपेक्षा, स्थळ कसं पाहिजे तुम्हाला?
आम्हाला मुलगी शिकलेली, जॉब करणारी आणि बाकी अपेक्षा अशा मोठ्या काही नाही आहे.
हां, नोकरी करणारी, पुण्यात नोकरी करणारी मुलगी पाहिजे.
हं. न पुण्यात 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 नोकरी करणारी.
तुमची लहान मुलगी करते वाटतं नोकरी?
हो, ती मग मुंबईला आहे.
हां,
ITमध्ये.
ITमध्ये. मुलं जावई दोघं मुंबईला आहे.
दोघं ITमध्ये.
आणि मोठी मुलगी का इकडे आहे?
हां, ती पण पुण्यालाच आहे राहायला.
ते पण पुण्यालाच राहायला आहे का?
हां, हां, जवळ.
बरं बरं, म्हणजे दोन्ही मुलींना म्हणजे सिटीतच आहे तुमच्या.
हां, सेम.
हां, गावाकडे शेती आहे का?
हो, आहे.
आहे, शेती आहे. बरं बरं, तर आता ही माहिती आपली पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला आपण टाकणार, जेणेकरून आपल्याकडे जे स्थळ आहे
हं, ठीक. हं, हं,
ते तुम्हाला भेटणारच.
हं,
आणि यूट्यूब चॅनलवर काय आहे, बरेच लोक दररोज माझे यूट्यूब चॅनल बघतात आणि ज्यांचे मुलं मुली लग्नाचे आहे त्यांना जर तुमची ही माहिती आवडली तर ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क साधू शकता किंवा आमच्याशी संपर्क करता येईल.
हं, हं, हं,
अशा पद्धतीनं यूट्यूब चॅनलला दिलं तर मोफत सेवा आपण देत असतो यूट्यूब चॅनलला, तर सर्वांना त्याच्या माध्यमातून अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करतो.
तर अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. तुमचा नंबर द्यायचा?
नाही, चालेल ना, तुमचं काय.
माझा असलं चालेल ना? कारण तुमच्या आल्यावर लई परेशान व्हायचं, मग कोणी फोन करेल.
नाही, काही नाही.
हां.
पण तुमचं असलेलं बरं आहे, कसं राहतं तुमच्या थ्रू आलेलं बरं.
तर ज्यांना ही यांची माहिती पसंत पडली त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आणि हे जे बसलेले आहे हे बोरशे सर आहे, यांचंही लग्न पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रातून झालेलं आहे. आणि ते आता लग्न इथून जमल्यामुळं ते अगदी मन लावून काम करतात आणि सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ऑफिसमध्ये बसून सेवा देतात. कारण त्यांना त्यांच्या मनाजोगी मुलगी भेटली, आता त्यांना एक मुलगा पण झाला. अगदी खुश आहे, आनंदी परिवार आहे त्यांचा. तसंच हे निकम साहेब यांच्या मुलीला काही मुलबाळ काही अजून?
हा, मुलगी.
एक मुलगी आहे, मग तिला एक मुलगी झाली, अगदी आनंदी आहे. म्हणजे आपल्याहून जे लग्न जमतात तो परिवार अगदी आनंदीच असतो, कारण इथं पूर्णपणे शहानिशा केली जाते. कारण खोटं काम आपल्या कार्यातून केलं नाही, करणार नाही. पण गुपचूप जर परस्पर लग्न जमले तर काहीच करू शकत नाही. म्हणून पालकांनी शक्यतो आमच्याशी संपर्क साधावा. तर चला, टाकून देऊ मग यूट्यूब चॅनल, काही अडचण नाही ना?
काय नाही.
काय बरं बरं, चालेल.